धबधबा तयार झालाय.
हम्म, पाठव तिकडं तुझ्या बावीला पाणी कमी वरच्या सहा एकरात.
नको. तिकडे फवार वरून पाईपलाईन धरायची आम्हाला.
हम्म, ओम.
स्वर्गातून.
हम्म. पप्पाला सांग बटन दाबायला.
अहो किती दोन दोन पुढे वाचले की डोक्यामध्ये. नवरत्न तेल से
अगं तुझी काशी कर ना घाल ना काशी.
नाना चाहिए. अहो मी मला भूत म्हणलं ना असं चोळण मग भूतावानी.
हम्म.
एक दोन दोन मिनिटं तर फक्त ह्या मॅगीला हिथं काढून टाकायलाच लागते. आणि दोन मिनिटं घेतात इकडे नाही यार, दोन मिनिटातच मॅगी बन मॅगीवाल्याला
अहो लय सिल्की केस आहेत हो तुमची. हा?
शिंगुळे माहिती का तुला शिंगुळे?
हा.
हा?
हा.
तेवढ्या लईच बोटं वाटतात तुझी मला.
काय बी म्हणता बाई मला. म्हणा शिंगुळ्या म्हणे बोट. शिंगुळ गोल असतंय माझं बोट सरळ आहे.
सरळ बी शिंगुळे असतात.
हं.
कवा सीझन में बसेरा
ऐसा मैं चंपी करूंगा. दनादन दनादन. साहेबांचं डोकं दुखायला लागलं असं दुखतं ना की फुटायला लागले वाटतं त्यांना.
तुझी काशी कर बंद करू नको.
असं चोळावं लागतं कसं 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 कसं.
माझं डोकं दुखत नव्हतं.
चान्स मारून घेते मारायचा मला मारते.
वरतीच येते बाबा ती बाबा.
चान्स मारून घेत मारायचा सांगू नका साहेबांना. असं कसं हो? असं नाही. चंपी करू दना दना कना.
हम्म, तिथं तीच टाळ्या वाजित
नाही हो तुमचं डोकं वाजत आहे हो का? चंपी करू दना दना. अहो असं डोकं फिरवत जावं की. जागेवरच ठेवता मला हसा यायले तुमचा.
हे मम्मी ह्यात लाल तिखट टाकू का मी?
मॅगीत लाल तिखट कोण टाकलं होतं पोरा?
टाकू का?
नको नको.
टाकतो.
तू काहीतरी करून ठुचीन या बा मॅगीचा.
दादा बोलला पाहिजे कर.
कसली पायशी?
म्हणजे तिखट.
पायशी म्हणजे तिखट असतं वय.
हा.
अगं बाया मला तर आताच कळलं. बया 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 बया.
एकाच जागेत सोडली ते.
कुठे एका जागेवर चोळ असं कसं कसं सगळे कोण धुतल्या ग चोळे पार.
हे इथनं घास की जरा असं असं असं. अगं घास म्हणलो चांगलं जरा. तसं काय?
असं.
हा.
आता कसं वाटतंय?
हम्म.
आता कसं वाटतंय?
मी का करून घेतलं माहिती आहे का?
हम्म.
मला आता गार झोप येईल म्हणून.
आता झोपायचंय का? कोण आहे बघ दाराला.
हा, बघ आता आहे का?
कशाला आणला होता चाकू?
कोथिंबीर कापायला
होय मग असं काय दाखवितो? होय बाबा.
जा जा पळ.
आई बनवतो तू नाही.